नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लॅटिस पद्धतीने किंवा चौकट पद्धतीने गुणाकार कसा करायचा. आपण संख्या घेतली आहे सदोतीस गुणिले चार. इथे आपण गुणाकाराचं चिन्ह देणार आहोत. सदोतीस मधील तीन हा दशक स्थानी आहे म्हणून तीन दशक तीस लिहायचा आणि सात हा एकक स्थानी आहे म्हणून सात लिहायचा. ह्या वरील रकान्यामध्ये ही संख्या लिहायची आणि आता आपण ज्या संख्येने गुणाकार करणार आहोत तो चार आपण इथे लिहिणार आहोत. चार चारने आपल्याला सातला आणि तीसला गुणाकार करायचा आहे. तीस आणि सात आपण सदोतीसची फोड लिहिली आहे. तीस प्लस सात किती होतात? सदोतीस होतात. मग चारने सातला गुणले, चार सात अठ्ठावीस. चारने आता ह्या संख्येला गुणायचे, चार शून्य शून्य, चार त्रिक बारा, एकशे वीस. आता हा आलेला गुणाकार त्यांची आपण बेरीज करणार आहोत. एकशे वीस अधिक अठ्ठावीस, शून्य आणि आठ यांची बेरीज आली आठ, दोन आणि दोन चार आणि एक असाच खाली एकशे अठ्ठेचाळीस. सदोतीस गुणिले चार यांचा गुणाकार आला एकशे अठ्ठेचाळीस.